महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम, महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील व्यसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे आली आदिलशाहीची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "मैं लाऊंगा शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याच अफजल खान, जीता जाता जणू सैतान, जीता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहब्बा, सुभान अल्ला. कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याच घोडदळ पायदळ, फौजा फाटा लय बक्कळ, अंगी हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत. खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपवणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला बरं का, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आला. बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, आणि त्याशी नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची. हो जी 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 जी. महाराजांनी निरोप घेतला आणि दंडवत घातलं भवानीला, तसाच आई जिजाऊलाही बरं का. वकुत ह्यो वंगळ त्यो कसला, पाणी आलं आईच्या डोळ्याला न सरदार लागला रडायला. अहो हे सरदार तर रडतीलच, पण हत्ती घोड शिवना चाऱ्याला आणि गाई बघा लागल्या हंबरायला. असला बेहूद वकूत आलाय, दुश्मनाच्या गोटामध्ये चालला मराठ्यांचा राजा. अहो राजा हो राजा. खानाच्या भेटीला महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला. आणि अशा ह्या शामियान्याला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमानी मान्याला, खान दाभिमानी मान्याला. कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्याने केला. गर खरा खरा आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला.
खानाचा वार फुका गेला, खान येळवडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा खुपसला आणि वाघनख्याचा मारा केला. हे टरा टरा फाडलं पोटाला, हे टरा टरा फाडलं पोटाला, हे तडा गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी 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 जी.